पुढील बातमी पुणेहून. पुण्यातील 56 रुग्णालयांकडून अंमलबजावणी होणार. पुणे शहरातील Ruby, Jehangir, Poona hospital, Sancheti hospital, Sahyadri hospital, Dinanath Mangeshkar hospital तसेच आदित्य बिर्ला हॉस्पिटल ही सर्व हॉस्पिटल्स धर्मादाय आयुक्तालयाच्या अंतर्गत येत असल्याची मूळची कल्पना रुग्णांना नसल्यामुळे रुग्ण या रुग्णालयांच्या चकचकीतपणाकडे बघत घाबरत होते. मुळात ही सर्व मोठमोठी धर्मादाय रुग्णालये असून सुद्धा या पंचतारांकित रुग्णालयांकडे अनेकदा गरीब रुग्ण घाबरून मागे फिरतात. याच गोष्टींची जाणीव ठेवून आमदार लक्ष्मण जगताप यांनी वेळोवेळी विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करून मुख्यमंत्र्यांना व धर्मादाय आयुक्तांना पत्रव्यवहार करून वेळोवेळी पाठपुरवठा केलाय. शासनाला जाग आणून दिली आणि आज अखेर या प्रयत्नांना यश आलंय. याचा फायदा संपूर्ण महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला होणार आहे. उंच उंच चकचकीत रुग्णालयात धर्मादाय आहे याची कल्पना अनेक रुग्णांना नसते. त्यामुळे अनेक रुग्ण सवलतीच्या दरांतील तसेच मोफत उपचारांच्या योजनेपासून वंचित राहतात. पुढील काळात असे होऊ नये म्हणून आता या धर्मादाय रुग्णालयांना त्यांच्या नावापुढे धर्मादाय हा शब्द लावणं बंधनकारक करण्यात आले. यामुळे पुण्यातील 56 धर्मादाय रुग्णालयांना धर्मादाय हा शब्द त्यांच्या नावापुढे लावावा लागणार आहे. राज्यातील सर्व रुग्णालयांना आदेश लागू आहेत. धर्मादाय शब्द लावण्याबाबतचा निर्णय संपूर्ण राज्यासाठी लागू आहे. राज्यात एकूण 430 धर्मादाय रुग्णालय असून त्या अंतर्गत 10% खाटा या 1,80,000 वार्षिक उत्पन्न असलेल्या आर्थिक दुर्बलांसाठी, तर आणखी 10% खाटा या निर्धन 85,000 वार्षिक उत्पन्न असणाऱ्या रुग्णांसाठी राखीव आहे. आर्थिक दुर्बल रुग्णांना उपचारांमध्ये 50% सवलत तर निर्धन रुग्णांना पूर्णपणे मोफत उपचार मिळण्याची तरतूद उच्च न्यायालयाने 2003 मध्ये एका निकालाद्वारे केली. राज्यातील सर्व धर्मादाय रुग्णालयांना त्यांच्या नावापुढे धर्मादाय हा शब्द लावण्याचे निर्देश बैठकीत दिलेत. त्यामुळे सर्वसामान्यांना ते रुग्णालय धर्मादाय आहे की नाही याची माहिती होईल. वरून कॉर्पोरेट वाटणाऱ्या धर्मादाय रुग्णालयात गरीब रुग्णांना उपचार घेता येणार आहे. धर्मादाय रुग्णालयाचे नाव, वैद्यकीय केंद्राचं नाव, पत्ता व वैद्यकीय समाजसेवकाचं नाव नमूद करण्यात आलेलं आहे. पुण्यातील टोटल 56 रुग्णालय ही धर्मादाय रुग्णालय आहेत.